श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शाहिदी समागमाच्या निमित्त आज देशभरामध्ये हिंदकी चादर हा कार्यक्रम आपण करतोय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये गुरु तेग बहादूर साहेबजीचा संदेश तळागाळापर्यंत पोचवावा या उद्देशाने महाराष्ट्रामध्ये आपण नांदेड नवी मुंबई आणि नागपूर या तीन ठिकाणी हिंदकी चादरचा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम करतोय आणि या कार्यक्रमास आपले पंतप्रधान मोदीजी अमित भाईजी हे उपस्थित राहणार आहेत जर आपण पण हिंदकी चादर म्हणजे संरक्षण राष्ट्राचं संरक्षण ज्यांनी केलं असे गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्याविषयी जेव्हा आपण वाचत जातो त्यावेळेस देशासाठी आपल्या राष्ट्रासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं ज्यावेळेस जबरदस्तीने धर्मांतराचं प्रक्रिया सुरू झाली त्या काळामध्ये तेगबहादूरजींना खूप वेळा धर्मांतर करण्यासाठी सक्ती करण्यात आली पण त्यांनी धर्मांतर करण्याऐवजी आपलं जीवनदान देणं पसंत केलं आणि दिल्लीच्या चांदनी चौकामध्ये त्यांचा शिरच्छेद केला गेला बाबा तेग बहादूरजी हे नववे धर्मगुरु होते आपण बघितलं की मधल्या काळामध्ये गुरु परंपरा खंडित होण्याकडे चालली असताना बाबा माखनशा लबाना हे जेव्हा सगळीकडे फिरत होते की येणारे न गुरु कोण असावेत त्यावेळेस त्यांना त्यांनी गुरु तेग बहादूरांना बघितलं आणि ते म्हणले की गुरु लाधोरे गुरु रे म्हणजे गुरु मिळाला गुरु मिळाला आणि गुरु तेग बहादूरजी हे नववे धर्मगुरु झाले त्यांनी आनंदपूर साहेब सारखं पवित्र तीर्थस्थान स्थापन केलं जे आज पण आपल्या ह्याच्यासाठी खूप पवित्र ठिकाण म्हणून मानलं जात त्यांची एकच शिकवण होती की राष्ट्र मोठं आहे आणि प्रत्येकाने आपलं प्रत, कर्तव्य करताना करता शांतीचा संदेश पण दिला पाहिजे हे एक संदेश त्यांनी जगभरामध्ये पोहोचवला अशा गुरु तेग बहादूर साहेबजींच्या तीनशे पन्नासाव्या शाहिदी निमित्त मी त्यांना प्रणाम करते धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र